भिवंडी तालुक्यामधील माणकोली गावचा 50वा सुवर्ण महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह सोहळा जल्लोषात साजरा होत आहे. ग्रामस्थ मंडळ माणकोली आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सोहळा यंदा 50 वर्ष सुवर्ण महोत्सव अतिशय उत्साहात, भक्तिभावात आणि आनंदात साजरा होत आहे. माणकोली गावच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये माणकोली गावचे माजी सरपंच गणेशदादा केनी, साहिल केनी, रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आले व तसेच त्यांना आरतीचा देखील मान मिळाल्याने कार्यक्रमाची शोभा देखील वाढली. माणकोली गावातील श्री दत्त मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत असून सातही दिवस हरिनामाच्या गजराने वातावरण पवित्र आणि मंगलमय होणार आहे. तर या सप्ताह सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक आणि भक्त मंडळी मोठ्या संख्येने उत्साहाने हजेरी देखील लावत आहेत. सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधत ग्रामस्थ मंडळ माणकोली यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. माणकोली गावाने 50 वर्ष अखंड हरिनामाची परंपरा जपली असून हा सुवर्ण महोत्सव आमच्यासाठी अभिमानाचा क्षण असून संपूर्ण गाव एकत्र येऊन भक्तिमय वातावरणात सप्ताह साजरा करत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे.
सर्वप्रथम ग्रामस्थ मंडळ माणकोली आयोजित आयोजक गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ माणकोली आणि त्याचबरोबर जरी आयोजक गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ माणकोली जरी असला तरी पण पूर्ण गाव तसेच आपल्या या नाना धर्माधिकारी यांचे युनाई बैठकवाले तसेच स्वाध्याय परिवार यांचाही सहभाग असतो आणि त्यांना त्यांच्या परीने मदत करत असतात ते लोक. परंतु मला सांगावंसं वाटते की 50वा सप्ताह या सप्त्यानिमित्त या सप्त्याचं जेवढं वैशिष्ट्य सांगाल तेवढं कमी आहे, कारण तर मी पंढरपूरची वारी या वारकरी संप्रदायाच्या मार्फत आणि माझ्या आईच्या मार्फत पंढरपूरची वारी 28व्या वर्षी केली. आजपर्यंत मला पांडुरंगाचा असा अनुभव आला की मी त्या अनुभवातून शून्य झालेला माणूस या वारकरी संप्रदाय मुले मी आज या तुमच्या समोर या अवस्थेत आहे. तेव्हा या गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ माणकोली आणि या सप्ताह याचा तालमेल अति आनंद उत्साहामध्ये पार पडतो. आणि मी तर असे सांगतो की लहानांपासून तर थोरांपर्यंत, मग ते बाई असो की स्त्री असो, संपूर्ण मानकोलीकर आणि या सप्त्याला सहभाग पूर्ण पंचक्रोशीतील लोक आपल्या परीने काही ना काहीतरी देऊन या मानकोलीकरांचा सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडतात. त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. आणि तसेच आमच्या गावातल्या मुली ज्या बाहेरगावी दिलेल्या असतात त्यांनाही ओढ असते की आम्ही आमच्या सप्त्याला जसं जत्रेची ओढ असते ते मला माझ्या कुलदैवताचं दर्शन घ्यायचं, त्याचप्रमाणे आमच्या गावातली जी मुलगी, मग ती आमची आत्या असो, बहीण असो, मावशी असो, कोणी असो, ती या 7 दिवसामध्ये आमच्या या सप्त्याला हजेरी लावते. आणि विशेष सांगायचं बोललं तर 50वा सप्ताह एक एक रुपया मंडळात काढून हा मंडळ एवढा मोठा बनवलेला आहे, त्या दिग्गजांनाही माझा प्रणाम. आणि आता जे आमचे जे महाराज आहेत, मध्ये पंडित महाराज असो, धोंडू बुवा असो, की भरत महाराज असो, सोमनाथ महाराज असो, जयवंत महाराज असो, रोहिदास महाराज असो, सुरदास महाराज असो, हे जे मंडळी जे आहेत आणि त्यांच्याबरोबर चंद्राबाई, लक्ष्मीबाई आणि ज्यांची ही पहिला पंढरपूरला वारी जायची त्या वारीमध्ये ज्या माऊली आजपर्यंत नाही आहेत आणि जी एक चंद्राबाई म्हणून आहे, मग ती आपली बायमा मावशी असो किंवा अनुबाई असो, यांचाही मोलाचा सहकार्य आहे. विशेष करून या मंडळाची जी स्थापना महामंडलेश्वर कोंडीराम बुवा महाराज यांनी जी केलेली आहे. आता मी एक मला बोलतो, मला जे बोलायचं नाही पण मी बोलतो, ही सावळाराम महाराजांची मूर्ती आतमध्ये आहे. मी आता जेव्हा हे करताना बघितली, तिथे जर माझ्या कोंडीराम बुवा महाराजांची मूर्ती जर फोटो जर ठेवला तर मी समजतो गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ, जशी त्यांना काही अडचण नसेल किंवा काय अडचण येत असेल मला माहित नाही, मला जी श्रद्धा भेटली त्याच्यातून मी बोलतोय. आणि या माझ्या आता सप्त्याचा चौथा दिवस आणि गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळाने मला आज अभिषेक करायचा जो मान दिला त्या गुरुदत्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ पंडित महाराज आणि त्यांचे सहकाऱ्यांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अभिमान एवढाच आहे की आता तुम्ही बाहेर मंदिरामध्ये बघितले असेल, ही जे आताचे अध्यक्ष आहेत पंडित महाराज आणि त्यांची कंपनी, त्यांनी प्रत्येक महाराजांचे फोटो तिथे लावलेले आहेत, म्हणजे त्यांनी आठवण करून दिलेली आहे. हे आम्ही या लोकांना विसरलो नाही, त्यांचे अत्यंत उपकार आहेत. तसे आता आमच्या चालू पिढीलाही त्यांचे अत्यंत उपकार मानायचे आहेत आणि ही परंपरा अखंडित सेवा करून ठेवायची आहे. आणि पांडुरंगाची अशी मर्जी आहे की ती सेवा शेवटपर्यंत राहील, तो एक ना एक माणूस तयार करतोच आणि करतच राहील. धन्यवाद.